हळूहळू मिळत जात.
आणि सर, जेव्हा तुम्ही आता ठरवलं होतं का तुम्हाला या नाट्यक्षेत्रातच कार्य करायचं आहे, तर मग घरून वगैरे काही विरोध झाला का?
हो.
कारण तेव्हाची परिस्थिती थोडीशी.
हा, नाही, बरोबर, परिस्थिती नाजूक होती तेव्हा, पण विरोध असा ह्याच्यासाठी नव्हता की एक तर फारच लहान तीन वर्षाचं असताना वडील गेले, आई होती ती, आईनेच दोघं भाऊ आम्ही, आम्हाला दोघांना मोठं केलं आणि मायचं पोराईवर प्रेम की हा जेही करते, घरच्या संस्कारावरचा विश्वास आणि मुलाच्या चांगुलपणावरचा विश्वास याच्या मदतीनं कधी अडचण नाही निर्माण केला.
अच्छा. हां. हम्म, बरोबर. हो. हम्म.
पण शिक्षण घे, ते पूर्ण कर आणि काय पाहिजे ते कर, इतर फालतूपणा करत नाही.
हां.
चला नाटक करतो, सांगायची त्यावेळेस लोक, अरे ते अनंतभाऊ त्या तिकडे खूप दूर भेटले होते आम्हाला, ते तर रात्री बारा वाजता त्या हॉलमध्ये उभे होते, ते तर तिकडे त्या दोघा तिघांसोबत तिकडे होते.
हां. बरोबर.
पण आईला माहीत होतं की हा जे काही करतो इसकी वैचारिक बैठक क्या है.
हम्म.
प्रत्येक मायला माहीत असते आपल्या पोराचे प्लस पॉईंट, ड्रॉबॅक्स.
हम्म.
त्याला कुठेतरी विश्वास होता की नाही ये अच्छा ही करेगा कुछ. त्यामुळं असं काही नाही आहे, फक्त मग बाबा पाहून सांभाळून कर काय करायचं आहे. त्यामुळं आपण नाटक कविता इथे आवड होते, नाटक जोपासलं
काहीतरी सर असं मनात विचार नाही येत का, का एवढी नाटकं दिग्दर्शित केली पण एखादं दिग्दर्शित करायचं राहून गेलेलं असेल?
नाही, असे तर भरपूर आहे. म्हणजे आपला काही आपला खूप मोठा असा बडा बडा कॅनव्हास नहीं है, बहुत छोटा काम किया, लेकिन विदर्भ में भाई कोई पूछ रहा है इसका मतलब काम किया है.
नाही, त्यातल्या तुम्हाला आवडतं असं. हा. नाही, नक्कीच नक्कीच.
तर प्रश्न असा की करायचं म्हणजे काय, आता तुम्हाला सांगतो बरीचशी नाटकं आहे, असं वाटते करावं, पण कसं असते एक नाटक म्हणून ती कथावस्तू आवडणं वेगळं, करण्यासाठी आपण ती पेलू शकतो काय हा भाग वेगळा, त्याच्यासाठीचं तंत्र सहाय्य आणि कलावंत आपल्याकडे आहे का हा भाग वेगळा.
हा. बरोबर. हा.
नाटक बहुपदरी गोष्ट आहे, समूह टीम वर्क आहे, खूप लोकांना घेऊन करायचं असते.
हा.
त्याच्यामुळं मला एक thank you mister glad Anil बर्वेंचं अप्रतिम भन्नाट नाटक आहे.
हम्म.
ते वाचल्यावर माणूस प्रेमात पडतो. एका कैद्याची कहाणी आहे ती, ते करावं वाटलं.
हम्म.
पण मोठं कॅनव्हास आहे, खूप कॅरेक्टर आहे, सेट बदलतात.
हो.
त्याच्यानंतर एक दोनच कॅरेक्टरचं नाटक आहे, ते कमर्शियली सुंदर झालं. मला वाटतं विक्रम गोखले आणि टिपणीस की काहीतरी नावाच्या कलावंत होते, त्यात स्वाती टिपणीस बहुतेक थोडी, ते दोघंजण मिळून करायचं संकेत मिलनाचा म्हणून सुरेश खरेंचं नाटक होतं.
हम्म.
अप्रतिम नाटक आहे. मला वाटतं ते आता मे बी माझी आठवण पक्की असेल तर चेरी नावाच्या इंग्लिश कथेवर बेतलेलं नाटक होतं.
अच्छा.
आणि माणसाच्या आयुष्यातली पाच टप्पे आणि एकेकाळ म्हणजे एका माणसाचा अपघातानं एक बाई आणि एक माणूस मिळतो आणि त्यानंतर त्यांच्या फक्त त्या लेखकानं पाच पाच अंतराच्या फरकानं पाच भेटी दाखवल्या आणि त्या पाच भेटीत कसं लाय आयुष्य चेंज होते आणि ते ठरवतात की प्रत्येक भेटीत एक खरं आणि एक खोटं बोलायचं.
हम्म.
असं करून ते नाटक जे फिरवत नेलं आहे ना, उसका एक रिच एसेन्स बाहेर आता, म्हणजे काहीतरी केल्याची मजा येते.
हा. हम्म.
आपण कसं म्हणतो की बा खोट्या काड्या वेगळ्या आणि प्युअर केसरचा एक तुकडा टाकला तरी दूध केसरी होते.
हां. हं.
तो प्युअर एसन्सवाला नाटक था. तसं वाटते असं काहीतरी करावं वेगळं करायला खूप करावं वाटते, पण लिमिटेशन्स असतात आणि उपलब्धता कमी आणि वैदर्भीय लोकांचं नाटकाबद्दल थोडंसं इकॉनॉमिकली अरसिक असणं.
साहजिक. हो, बरोबर.
म्हणजे दहा वीस रुपयाची तिकीट म्हणजे त्यांना नाटक खूप झालं, पन्नास रुपये नाटक म्हणजे त्यांना पेलवतं.
हां.
तुम्ही पाचशे रुपये तिकीट ठेवली येत नाही कोणी.
नाही.
आणि एक नाटक करायचं तर याच्या पाठीमागं जर आपण विचार केला, अहो कमीत कमी दोन महिन्याची प्रॅक्टिस आहे.
हो.
रोज दहा बारा लोक, म्हणजे पाच तंत्रज्ञान, सात स्टेजवरचे आणि एक दिग्दर्शक, तेरा लोकांनी सात आणि पाच बारा आणि एक तेरा, तेरा लोकांचा खर्च डेलीचा, चहा पाणीच पकडा तुम्ही, दोन महिने कंटिन्यू करायचा, हॉल भाड्यानं घ्यायचं, ती मेहनत घ्यायची, त्याच्यानंतर शेवटच्या रंगीत तालिमीचा एक नाटकासारखाच खर्च असतो तो वेगळा करायचा, त्यानंतर कमर्शियली शो लावायचे आणि त्यानंतर लोकांनी त्या तिकीट नाही काढायच्या, तो नाटकवाला किती खाली.
बरोबर. हां. हं. हां. हं. साहजिक आहे.
तर असा थोडासा भाग आहे. आणि कसं आहे, पॉलिश लेवलवर थोडं समीकरण पुणे, मुंबई आणि विदर्भाचं वेगळं जातं.
हां. मी त्याच प्रश्नाकडे येणार होतो. जसं विदर्भाची सांस्कृतिक राजधानी आपली अमरावती आहे, पण तरी अमरावतीची रंगभूमी ही दुर्लक्षित का राहिली आहे बा? तुमच्या मते काय कारण असू शकतं?
नाही, दुर्लक्षित म्हणाल तुम्ही तर आज तुम्ही जितकं पाहता आणि आज जे काही होत नाही किंवा थोडंसं निराश वाटता म्हणून दुर्लक्षित हा शब्द तुमचा बरोबर आहे.
हं, हं. हां. हं, हं.
पण दुर्लक्षित नसून मी जर तुमचा लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला तर अमरावतीची रंगभूमी सकस म्हणजे अगदी दीनानाथ नाट्य मंडळ जे होतं, लताबाई लता मंगेशकरांचे वडील, असं म्हणतात की विदर्भ हा कपाशीचा पट्टा आहे, काळ्या मातीचा पट्टा आहे, विदर्भ सोन्याची कुऱ्हाड आहे असं म्हणतात वऱ्हाडाला, वऱ्हाडन सोन्याची कुऱ्हाड.
हो, नक्कीच सर. हो. हो.
त्यावेळेस इथं श्रीमंती खूप होती आणि सुगीनंतर पीक निघाल्यानंतर हाती पैसा आल्यावर मधल्या काळात इथं जी नाटकं व्हायची ती अप्रतिम व्हायची.
हो. हं.
म्हणजे अमरावतीचं इंद्रभुवन थिएटर होतं, अस हा सर्वात जुनं, जे गेटच्या आतमध्ये, आंबागेटच्या आतमध्ये.
हो, सगळ्यात जुनं. हं.
अचलपूरला बावन एक का थिएटर होतं जे अजूनही आहे.
हं.
तर इंद्रभुवन थिएटरमध्ये असं म्हणतात की मोठमोठी नाटक मंडळी यायची, दीनानाथ मंगेशकर यायचे आणि त्यांच्या नाटकांवर झालेलं कर्ज संबंध विदर्भाच्या दौऱ्यात ते अमरावतीतून फेडून टाकायचे.
हो, बालगंधर्व वगैरे सारखी ते यायची.
बालगंधर्व यायचे. अमरावतीत प्राध्यापक मालव व्यवहारे, वीर वामनराव जोशी, राजाभाऊ मोरेंचे वडील तुकाराम पंत मोरे, त्यानंतर राजाभाऊ मोरे, डॉक्टर सतीश वाघांचे वडील वाघ साहेब, अशी त्या काळात मोठी नाटकाची परंपरा होती.
हां. हं.
त्यानंतर अमरावतीत आझाद हिंद मंडळाची नाटकं व्हायची, प्रभात मंडळाची नाटकं व्हायची, अभिरुची कला क्रीडा मंडळाची नाटकं व्हायची. नाट्यधर्मी नावाचा एक विचारानं वेगळ्या विचाराचा वेगळी नाटकं करणारा बुद्धिवादी लोकांचा एक उत्तम ग्रुप इथे होता, ज्यामध्ये र मरहूम रवींद्र जोशी, दिवंगत अनंत पाठक, सध्या आहेत आमचे संजूभाऊ संजय यशवंत कुलकर्णी, असे मोठे मोठे मंडळी.
हं.
लाईटसाठी मदनभाऊ तांबेकर, राजा दखणे, राजा दखणेचा लहान भाऊ अभय दखणे सध्या मुंबईत जिंगल लिहितो आणि मोठ्या पदावर आहे.
अच्छा.
तर अशी सगळी तेव्हा होती. आता काय झालं, त्यानंतरचा आताचा जो काळ आला, आता ही चार पाच सहा पोरं नाटक करणारी चांगली आहे अमरावती.
हं. हो, हो.
पण त्यावेळेस जो जोम आणि फोर्स होता आणि प्रत्येकाला असं वाटत असते की माझ्या वेळेस खूप चांगलं होतं, आता चांगलं नाही.
हं. हां, नक्कीच. बरोबर आहे.
आता ही आहे. पण जी निराशा तुमच्या दृष्टीत येते त्याचं एकमेव कारण हे आहे की अमरावतीत खूप सारे स्पर्धा वगळता शो होत नाही आणि झाले तर मुंबईतले बोलावून केले जातात.
हं.
तर याला amravatikar दानशूरपणा आणि अमरावतीची रसिकता हे एक कारण आहे.
नक्की.
जर तुम्हाला जमीन सकस मिळाली तर पीक चांगलं घ्याल. तुम्हाला म्हटलं की उंच मालटेकडीवर जाऊन तुम्ही मला तिथं तांदूळ घेऊन दाखवा, शक्य त्याला प्युअर पाणी पाहिजे.
हं. साहजिक आहे.
तर हा एक थोडासा वातावरणाचा फरक आहे.
कारण आपली रंगभूमी अं, राज्यनाट्य स्पर्धा, कामगार कल्याण आणि काही दोन तीन एकांकिका स्पर्धा एवढ्या ह्याच्यापुरतंच एक लिमिटेशन येऊन पडलेलं आहे.
हो हो
कदाचित त्यामुळे होऊ शकते का व्यावसायिक रंगभूमीकडे आपली अमरावती गेली नाही.
नाही, व्यावसायिक रंगभूमीला काय असते म्हणजे जितकं माझा मला कळते तेवढं मार्केट खूप महत्त्वाची गोष्ट, प्लॅटफॉर्म आणि त्या गोष्टीचं मार्केट असणं.
हां, हां. बरोबर आहे. हो, हो. मार्केट. हं.
मुंबई, पुणा, नाशिक ही कमर्शियली फिट शहर आहे, जिथं तुम्ही पोस्टर लावले की लोकांना सांगावं नाही लागत, ते येतात.
हो.
आपल्याकडे तो भागच नाही आहे. आपल्याकडे डोअर टू डोअर जाऊन तिकिटा विकत घ्या साहेब म्हणा लागते.
बरोबर आहे.
तुम्हाला मी एक गंमत सांगतो, उशाप नाटकाची. मी उशाप म्हणून चाळीस मूकबधीर मुलांचं नाटक बसवलं होतं.
हो.
अमरावतीची नूतन मूकबधीर विद्यालय विलासनगर, आजही तुम्ही जा तिथं बरेच दिवस माझा आणि नाना पाटेकरांचा फोटो एकत्रित, मला ते अशी शाबासकी वगैरे जे काय शेकहँड असं त्यांनी लावला होता खूप दिवस.
हो.
तर आपल्याकडे पोटेन्शियल प्रचंड आहे, पण आपल्याकडे धडक मारण्याची वृत्ती किंवा एक मेहनत को थोडासा कम बोलेंगे.
हं. हां.
मी त्या चाळीस मूकबधीर मुलांचं नाटक बसवलं तिथं, तर शंभर पोरं निवडले, टार्चच्या बॅटऱ्या मारू मारू पडजीबवाले वेगळे काढले आणि त्यांना किती शब्द बाराखडीतले सुस्पष्ट म्हणता येतात ते लिहून त्याचे गोल केले आणि मॅक्झिमम त्या शब्दांचा वापर करून स्क्रिप्ट लिहिली आणि चाळीस मुलांचं नाटक मुंबईच्या अंतिम जागतिक मूकबधीर दिनानिमित्त नाना पाटेकरांचे गुरु आहेत कमलाकर सोनटक्के, म्हणजे जे मुठ्ठी में आकाश तारा जे गाणं आहे प्रहारमधलं, ते त्यांचे मिसेस कांचन सोनटक्के ते स्पर्धा घेतात.
अच्छा. हां. हं. हां.
आपण विदर्भ फेरी पास नाही करायचो, आम्ही मुंबईपर्यंत गेलो होतो. मुंबईला जाऊन तिथे अंतिममध्ये सेकंड होतो.
आणि ती मेहनत घेतली. तर मेहनत घेणे हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. म्हणजे तुम्हाला आउटपुट काय मिळते एखाद्या गोष्टीचं, ये बात की बात है.
हां.
लेकिन भाई मैं आउटपुट सोच के मेहनत लूँ, ये बराबर नहीं.
हम्म. बरोबर.
मेहनत करना पड़ेगा. मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग साथ आते गए और कारवा बनता गया.
क्या बात.
आपल्या चालण्यावर आपला विश्वास जर असला की नाही तर लोक सोबत येतात. आणि कलावंतानं तरी किमान वो सुबह कभी तो आएगी असा विश्वास ठेवायलाच पाहिजे.
हां.
आपण त्या काळात ठेवला असं नाही तर आजही ठेवतो. वय वय फार मॅटर नाही करत, आतमध्ये किती दम आहे ते मॅटर करत.
बरोबर.
तो कलाकार में दम होना.
सर, आधीची जी नाटकं होती म्हणजे तुमच्या काळातली म्हणू शकतो आणि आता जी जी आहेत येणाऱ्या पाच सहा वर्षात जे झाले यामध्ये तुम्हाला काय अशी तफावत जाणून राहिलेली आहे?
हो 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 अभिनयाची स्टाईल आणि विषयांचा फरक,
अच्छा.
पण स्क्रिप्टचा सकसपणा कमी.
सकसपणा कमी झालेला आहे आधीपेक्षा तरी.
ह्या तीन तर बाबी म्हणजे तुम्ही विचारल्याबरोबर सांगू शकतो अशा ठळक आहे.
हो.
अभिनयाची पद्धत वेगळी आहे.
हम्म.
पण त्या काळी गॉडी अभिनय व्हायचा, त्या काळी एक्झागरेशन व्हायचं, त्या काळी मेलोड्रामा अधिक चालायचा, त्या काळी आवाजाची जात पातळी किंवा आवाजाची जातकुळी डिलिबरेटली वेगळ्या स्टाईलनं लावताना लक्षात येण्या इतपत लागायची.
हां. हो.
आता सहजता अधिक आली, Because equipment धारधार आली.
सहज. हम्म.
म्हणजे मी ह्या इथे लावलेल्या माईकमध्ये बोलतो तो ऐकू येते क्लिअर, किंवा आता कॉलर माईक जरी लावला तरी नाटकात मी अगदी अगं पण असं असेल असं जरी म्हटलं तर ते थिएटरमध्ये क्लिअर ऐकू येते.
थेट साहजिक आहे.
पण त्यावेळेस म्हणजे तुम्हाला सांगतो, मुघले आझममध्ये पृथ्वीराज कपूरांचा आवाज ग्रामोफोन घेत नव्हता रेकॉर्डिंगवाला, कारण त्यांना थिएटरात दीड हजार पब्लिकला शेवटच्या माणसाला ऐकू घालण्याची सवय पडली होती, म्हणून ते कनीज वगैरे असं म्हणायचे.
हो. हां. हम्म. हां.
तो तंत्राच्या दृष्टीनं बदल झाला आणि नवीन पोरांच्या वृत्तीत जो फरक पडलाय की फास्ट, सब फटाफट पाहिजे, आत्ताच पाहिजे, इन्स्टंट.
हां. इन्स्टंट हवं आहे सगळं आम्हाला.
तो इन्स्टंटनेस अभिनयातही जाणवतो.
अच्छा.
म्हणजे एखाद्या भावनेला प्रेझेंट करण्यासाठी एकोणीसशे अडुसष्टमध्ये म्हणजे माझा जन्म झाला त्या काळात जन्मलेली मंडळी जितका वेळ घेईल ती एकोणीसशे नव्वदमध्ये घेणार नाही, ती दोन हजार मधली अधिक कमी करत दोन हजार तेवीस मधले पोरं जर पुढच्या दहा पंधरा वर्षात नाटक करतील ते इमोशन अधिक धडक मांडतील.
हां. हम्म. हो.
प्रश्न काय आहे की तुमच्या वृत्तीत, तुमच्या फास्टनेसमध्ये, तुमच्या विचारात जो फरक पडतो ना, अभिनय शेवटी येतो कुठून?
हां.
विचारातून, व्हिज्युलायझेशनमधून, निरीक्षणातून, फिलिंग्समधून, भावभावनातून.
विचारा. हं.
तर ह्या तुम्हाला त्या त्या काळी जगणाऱ्या माणसांचा जो भूगोल होता, भवताल होता, त्याचं इंटरप्रिट त्यांच्या अभिनयात व्हायचं. आताचा जो बदललेला भवतालाने आताचा जो एक गती आलेली आहे जगण्यात, त्याचं इंटरप्रिटेशन आताच्या अभिनयामध्ये येते. आताचा अभिनय फास्ट होतो, भाषाशैलीत फरक पडला. अभी हम प्रत्येक बोलण्यात दर तीन शब्दानंतर चौथा इंग्लिश असतो आणि दर दहा शब्दानंतर पाचवा उर्दू असतो.
हो.
ही जो मिक्स हो गई भाषा, याचा फरक पडतो.
हम्म.
आणि स्क्रिप्ट वाईज म्हणाल ना, तर त्यावेळेस स्क्रिप्टवर काम व्हायचं, त्यावेळेस सकस कथा असायची, प्रसंग एक्सटेंड करण्याची एक वेगळी मेहनत घेतली जायची नटांची, लेखकांनी सुद्धा.
नक्कीच. हां.
म्हणजे अगदी विजय तेंडुलकर सारखे ज्यांनी कमला सिनेमा लिहिला, ज्यांनी अर्धसत्य लिहिला, अशी मंडळी, ऐतिहासिक नाटक लिहायचे तर कानिटकरांसारखी मंडळी, एडी आपलं शेक्सपियरचं भाषांतर करायचं विवा शिरवाडकरांसारखी मंडळी. आता नागपूरचे आपले हे सरस्वती पुरस्कार ज्यांना मिळाला वार, कोणते ते नाटक, महेश एलकुंचवार किंवा पराग घोंगे नावाचे नागपूरचे आहेत, अशी काही मंडळी सोडली.
मग हां. पराग सर.
आपल्या इकडे अमरावतीतही काही लोक लिहितात, पण लिहिणंच्या आधी आहे तुमचं जाणवणं, जाणवण्याचे इथिक्स बदलल्यामुळे लिहिण्याचं क्रिप स्क्रिप्टिंग वेगळं झालं आणि त्या काळाची सकस तर थोडी फास्टमध्ये आहे.
हम्म.
म्हणजे हा जो सगळी गती आहे ती आलेली आहे.
अ, सर, तुमचा आवडता लेखक आणि नाटककार कोणता किंवा दिग्दर्शक कोण म्हणू शकतो आपण?
तर दिग्दर्शक तर भरपूर चांगले चांगले दिग्दर्शक आहेत, म्हणजे अप्रतिम. संजय सुरकरांची काही नाटकं होती त्यावेळेस, वामन छिन्न नावाचं वामन केंद्रेंचं नाटक होतं, किंवा असे खूप सारी मंडळी.
संजय सर. हो.
पण अमरावतीत प्रशांत लाड होते आमचे, बाबा शेनोडे होते, संजय यशवंत कुलकर्णी आहेत, हे लोक, राजाभाऊ मोरेचे सेट होते. सिनेमाचं म्हणाल तर मला राज कपूर, गुरुदत्त आवडतात.
अच्छा.
गुरुदत्तसारखा कॅमेरा हँडल करत नाही, राज कपूरसारखा निसर्ग टिपत नाही, असे असे लोक होते.
हम्म.
ये ग्रेट लोक.
आणि आताच्या जर याच्यात सांगायचं झालं तर?
आताचा यार अभ्यास कमी आहे मला, तसा जर विचार केला म्हणजे मी पाहतो पण चांगला आहे, म्हणजे आताही छान होते.
हम्म.
आता कोणी केलं हे माहीत नाही, पण मी राज्यनाट्य स्पर्धा मागच्या वर्षी पाहिली, सुंदर काही दोन तीन नाटकं झालेले होते.
हो.
आता एक काय कोणाचे दीपक नांदगावकर आहे की अजून कोणी एक दोन तीन पोरं आहे, विशाल तराळ आहे, वेगळ्या पद्धतीनं चांगलं, म्हणजे तिकडे झाडीपट्टीत जाऊन सुद्धा तो अभिनय करतो.
हो हो आहे दीपक दा दीपक दादा नांदगाव. विशाल, हा, विशाल तराळ. हो.
अमरावतीत आहे ना, नो डाऊट चांगली मंडळी आहे, खूप टॅलेंटेड लोक आहे. आता कसं आहे, फक्त माणसामध्ये एक वाक्यता साधलीच जात नाही, कारण त्याला बुद्धी असते. मोरके असतो, बाकी सगळे मागे जातात. आणि नाटककाराला तर नाट कलावंताला ती जास्तच असते, त्यामुळे यांचा मेळ बसत नाही. पण मेळ बसला, आपसी आदान प्रदान वाढलं, संवाद जर वाढला की नाही, तर नाटकामध्ये अधिक मजा येऊ शकते.
नक्कीच.